नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लवकरच म्हणजे अजून दोन महिन्यांनी दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होणार आहे. तर या वर्षात आपले सण कोणत्या दिवशी येणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जानेवारी महिन्याची सुरुवात होत आहे गुरुवारी आणि या महिन्यात अंगारक संकष्टी चतुर्थी येत आहे, ती म्हणजे सहा जानेवारीला मंगळवारी. त्यानंतर मकर संक्रांती येत आहे चौदा जानेवारी बुधवारी आणि सव्वीस जानेवारी येत आहे सोमवारी. तसेच बावीस जानेवारी गुरुवारी गणेश जयंती येणार आहे. त्यानंतर पुढच्या महिन्यात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये संकष्ट चतुर्थी येत आहे गुरुवारी पाच फेब्रुवारी या दिवशी आणि महाशिवरात्री येत आहे रविवारी पंधरा फेब्रुवारी या दिवशी. त्यानंतर मार्च दोन हजार सव्वीसमध्ये असणार आहे होळी आणि धुलिवंदन. तर होळी येत आहे सोमवारी दोन मार्च या दिवशी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन मार्चला धुलिवंदन. त्यानंतर सहा मार्चला येत आहे संकष्ट चतुर्थी शुक्रवारी आणि या महिन्यात गुढीपाडवा असणार आहे, तो म्हणजे एकोणावीस मार्चला गुरुवारी. रामनवमी असणार आहे सव्वीस मार्चला गुरुवारी. त्यानंतर एप्रिल महिन्यात हनुमान जन्मोत्सव असणार आहे गुरुवारी दोन एप्रिल या दिवशी. या महिन्यात अक्षय तृतीया येत आहे एकोणावीस एप्रिल रविवारी. या वर्षात बरेच सण रविवारी येत आहेत. त्यानंतर मे दोन हजार सव्वीसमध्ये परत एकदा अंगारक संकष्ट चतुर्थी येत आहे पाच मे या दिवशी आणि दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना असणार आहे. तर अधिक महिन्याची सुरुवात होणार आहे सतरा मे दोन हजार सव्वीस रविवारी आणि समाप्ती होणार आहे पंधरा जून दोन हजार सव्वीस म्हणजे सोमवारी. आणि या अधिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी येणार आहे बुधवारी तीन जून या दिवशी. तर अधिक महिना आल्यामुळे यानंतरचे पुढील सणवार हे थोडे पुढे ढकलणार आहेत. त्यामुळे वटपौर्णिमा ही उशिरा येत आहे, ती म्हणजे एकोणतीस जून सोमवारी. त्यानंतर जुलै महिन्यातली संकष्ट चतुर्थी येत आहे तीन जुलैला शुक्रवारी आणि चातुर्मासाची सुरुवात म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी असणार आहे पंचवीस जुलैला शनिवारी. त्यानंतर गुरुपौर्णिमा एकोणतीस जुलै बुधवारी येत आहे. पुढे ऑगस्ट महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे दोन ऑगस्टला रविवारी. त्यानंतर पंधरा ऑगस्ट हे देखील शनिवारी येत आहे. नागपंचमी असणार आहे सतरा ऑगस्ट सोमवारी. रक्षाबंधन येत आहे अठरा ऑगस्ट शुक्रवारी.
त्यानंतर सप्टेंबर महिन्यात गोकुळाष्टमी येत आहे चार सप्टेंबर या दिवशी शुक्रवारी. पुढे पोळा असणार आहे दहा सप्टेंबर या दिवशी गुरुवारी. आणि यावर्षी हरतालिका तृतीया आणि गणेश चतुर्थी एकाच दिवशी येत आहे, ते म्हणजे चौदा सप्टेंबर सोमवारी. ज्येष्ठा गौरी आवाहन असणार आहे सतरा सप्टेंबर गुरुवारी. पूजन असणार आहे अठरा सप्टेंबर शुक्रवारी आणि विसर्जन असणार आहे एकोणावीस सप्टेंबर शनिवारी. त्यानंतर अनंत चतुर्दशी असणार आहे पंचवीस सप्टेंबर शुक्रवारी. आणि परत परत एकदा म्हणजे तिसऱ्या वेळेस अंगारक संकष्ट चतुर्थी येत आहे एकोणतीस सप्टेंबरला. तर या वर्षभरात तीन अंगारक संकष्ट चतुर्थी येत आहेत. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये अकरा ऑक्टोबरला असणार आहे घटस्थापना म्हणजे नवरात्राची सुरुवात, ती होत आहे रविवारी. त्यानंतर दसरा येत आहे वीस ऑक्टोबर म्हणजे मंगळवारी. या महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे एकोणतीस ऑक्टोबरला आणि पंचवीस ऑक्टोबरला म्हणजेच रविवारी कोजागिरी पौर्णिमा येत आहे. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये येत आहे दिवाळी. तर दिवाळीची सुरुवात होत आहे पाच नोव्हेंबर गुरुवारी वसुबारसपासून. त्यानंतर सहा नोव्हेंबर शुक्रवारी असणार आहे धनत्रयोदशी आणि रविवारी असणार आहे नरक चतुर्दशी तसेच लक्ष्मीपूजन. त्यानंतर दहा नोव्हेंबरला असणार आहे दिवाळी पाडवा आणि अकरा नोव्हेंबरला भाऊबीज. त्यानंतर या महिन्यातील संकट चतुर्थी येत आहे सत्तावीस नोव्हेंबरला. त्यानंतर डिसेंबर महिन्यात दत्त जयंती येत आहे तेवीस डिसेंबरला बुधवारी आणि पंचवीस डिसेंबर म्हणजे शुक्रवारी असणार आहे क्रिसमस आणि सव्वीस डिसेंबरला शनिवारी येत आहे संकष्ट चतुर्थी. तर कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.